nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्याची औद्योगिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खामगाव येथील एमआयडीसीमधील एका कारखान्याला दुपारी भीषण आग लागली. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झाले होते. खामगाव येथील महाराष्ट्र औद्योगिक वसाहतमधील जगदंबा ॲग्रो इंडस्ट्रीज या प्रकल्पाला दुपारी 3 वाजताच्या सुमारास अचानक आग लागली. पाहता पाहता या आगीने भीषण स्वरूप धारण केले. या आगीमध्ये तेल आणि ढेप असल्यामुळे आगीने रुद्ररूप धारण केले होते. या ढेप आणि तेलाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची माहिती मिळताच खामगाव नगर परिषदेसह नांदुरा, शेगाव या ठिकाणचे अग्निशमन दल दाखल झाले होते. त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. पाऊण तासानंतर ही आग आटोक्यात आल्याचे सांगण्यात आले. या भीषण आगीमध्ये किती नुकसान झाले याची यंत्रणांकडून पाहणी करण्यात येत आहे. आग कशामुळे लागली याचे कारण अजून समजू शकलं नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.